मध्ये गाणं फेमस झालं होतं, सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का? तसं आज उबाठा गटाचा उमेदवार हा ते गाणं कदाचित गात असेल की मातोश्री तुझा माझ्यावर भरोसा नाही का? कारण ही वेळ मातोश्रीने त्या उमेदवारावर, कारण आपल्या स्वतःच्या उमेदवारावरच भरोसा नाही. अगदी लास्ट शेवटच्या क्षणी, फॉर्म भरण्याच्या शेवटच्या क्षणी त्यांना दुसऱ्या उमेदवाराचा फॉर्म भरला. याचा अर्थ काय होतो? मातोश्रीला त्यांनी दिलेला जो कोण उमेदवार आहे कल्याण लोकसभेचा त्याच्यावर बिलकुल भरोसा राहिलेला नाही. जी मातोश्री स्वतःच्या उमेदवारावर, स्वतः दिलेल्या उमेदवारावर भरोसा ठेवू शकत नाही, त्या उमेदवाराचं या कल्याण लोकसभेत काय होणार आहे तुम्ही समजून जा. बघा, आता तिकडे असलेले अनेक सहकारी हे आमचे जुने सहकारी आहेत. आज त्यांच्या व्यथा आम्ही समजू शकतो, ते आमच्या संपर्कात असतात. काही अडचणी असतात, काही गोष्टी असतात, काही मिसकम्युनिकेशन असतं. या सगळ्या गोष्टी पार पडल्यावर त्यांचासुद्धा प्रवेश हा शंभर टक्के येत्या दोन चार दिवसात अजून बघा ना तुम्ही. कसं असतं, नेता आणि कार्यकर्ता हे एक विश्वासाचं नातं असतं. निवडणुकीमध्ये विश्वासात न घेता उमेदवार दिला ही उबाठा गटाची सर्व कार्यकर्त्यांची बोंब आहे. त्यामुळे पहिला जो विश्वासघात केला गेला नेत्यांकडून किंवा मातोश्रीकडून तो पहिला होता. आणि कुठलाही कार्यकर्ता जेव्हा ग्रासरूटला काम करत असतो, शिवसैनिक हा ग्रासरूटला काम करत असतो, तेव्हा त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे नेत्याचं कर कर्तव्य असतं. आम्हाला आठवत आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे जेव्हा काम करण्याची त्यांची जी पद्धत होती ती पद्धत आणि आत्ताची पद्धत ह्या जमीन आसमानाचा फरक आहे. बाळासाहेब आम्हाला आस्थेने विचारायचे, बाळासाहेब चौकशी करायचे आणि त्यांचं आणि शिवसैनिकांचं नातं हे म्हणजे बोलतात ना, आम्ही त्यांना बाप बोलतो, बाप आणि मुलासारखं होतं. परंतु आता तसं राहिलेलं नाही आहे. आता मालक आणि नोकर असं हे काम राहिलेलं आहे, कार्यकर्त्यांचं नातं राहिलेलं आहे. तुम्ही कल्याण लोकसभेत बघितलं तर तसंच आहे. कल्याण लोकसभामध्ये जे का शिवसैनिक खंबीरपणे उभे होते त्यांच्या पाठीशी कोणी उभं नव्हतं. सुरुवातीला सांगितलं गेलं की ह्या कल्याण लोकसभा क्षेत्रातून युवराज उभे राहतील, परंतु युवराज आदित्य ठाकरे, आम्ही आदुबाळ बोलतो, परंतु त्या आदुबाळांनी सुद्धा पळ काढला, पळपुटे युवराज झाले ते. त्यामुळे वाऱ्यावर कार्य शिवसैनिकांना सोडलं गेलं आणि शिवसैनिकाला काम करायचं असतं. बाळासाहेबांची शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, परंतु इथे ते उबाठा गटामध्ये ते दिसूनच येत नाही. परंतु एका बाजूला जो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा घेऊन जाणारी शिवसेना आहे आणि त्याचं नेतृत्व हे खंबीरपणे आमचे नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि शिंदे साहेबांच्या हाताखाली मोठे झाले, दिघे साहेबांनंतर ठाणे जिल्हा जर कोणी सावरला असेल तर तो आमचे पक्षाचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे साहेब हे खंबीरपणे शिवसैनिकांच्या पाठीशी उभे असतात आणि आज जो उबाठाकडून जो हा ओघ इकडे सुरू आहे त्याला कारण कारण एकच आहे की काम करत असताना आपल्या पाठीशी खंबीर नेतृत्व असावं हे एकमेव आहे. आणि आज तुम्ही बघत असाल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये जी काही विकासाची गंगा या कल्याण लोकसभा क्षेत्रात आलेली आहे, जी विकास कार्य घडत आहे, आज लोकांमध्ये त्याची चर्चा आहे, लोकांमधून प्रतिसाद येतोय. त्यामुळे कार्यकर्त्याला एक आपला उमेदवार हा अभिमान वाटला पाहिजे की माझा उमेदवार कसा आहे, एक सुशिक्षित आहे, सुसंस्कृत आहे, तरुण आहे, काम करणार आहे, अजून काय पाहिजे.